S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे अहवाल लेखन कसे करायचे. सप्टेंबर महिन्याचा हा अहवाल असेल, पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे अहवाल लेखनाची सुरुवात शाळेचे नाव, सभेचा क्रमांक, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण आणि सभेची तारीख हे सर्व लिहूनच करावे. यानंतर याखाली असेल ते या समितीतील सदस्यांचे उपस्थितीपत्रक, ज्यावर प्रत्येक महिन्याला आपल्याला समितीतील सर्व सदस्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. अहवाल लेखनाची सुरुवात विषयपत्रिकेने होईल. सप्टेंबर महिन्यातले विषय असतील, पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. विषय क्रमांक दोन प्रथमोपचार प्रशिक्षण. तिसरा विषय विद्यार्थी शारीरिक सुरक्षितता उपाययोजना. चौथा विषय असेल इंटरनेट वापर करताना घ्यायची काळजी. विषय क्रमांक पाच C C T V camera बसवणे, तक्रारपेटी बसवणे. विषय क्रमांक सहा गुड टच बॅड टच याविषयीचं मार्गदर्शन. आणि सातवा विषय असेल ऐन वेळेचे विषय. विषय क्रमांक एक मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सभेची तारीख टाकून रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापक यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक दोन प्रथमोपचार प्रशिक्षण. ठराव क्रमांक दोन. या सभेत प्राथमिक उपचार पेटी घरात आणि शाळेत ठेवण्याचे महत्त्व पालकांना सांगितले गेले. मुलांना खेळताना किंवा दैनंदिन कामामध्ये लहान मोठ्या जखमा होऊ शकतात. अशा वेळी त्वरित उपचार करणे गरजेचे असते. उपचार पेटीत आवश्यक वस्तू असल्यामुळे अपघाताच्या वेळी घरातच साधे उपचार करता येतात, त्यामुळे मोठी समस्या टाळता येते. जखम स्वच्छ ठेवणे, रक्तस्राव थांबवणे किंवा छोट्या भाजल्यावर उपचार करणे सोपे होते. यामुळे मुलांच्या आरोग्यावर तातडीने लक्ष देता येते आणि वैद्यकीय मदत येईपर्यंत काही काळासाठी त्यांना सुरक्षित ठेवता येते. तसेच काही प्राथमिक उपचार कसे करावेत याबद्दल सांगितले गेले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक लिहावा.
विषय क्रमांक तीन, विद्यार्थी शारीरिक सुरक्षितता उपाययोजना. ठराव क्रमांक तीन. या सभेत पालकांना विद्यार्थी सुरक्षिततेबाबत सांगताना आपण मुलांची कशी काळजी घ्यावी हे सहज आणि सोप्या भाषेत समजावून सांगितले गेले. पालकांनी नियमित शाळेत येऊन शिक्षकांशी संवाद साधावा, जेणेकरून मुलांच्या वागणुकीत कोणताही बदल झाल्यास त्याची तातडीने दखल घेता येईल. पालकांनी आपल्या मुलांचे इमर्जन्सी क्रमांक आणि आरोग्यविषयक माहिती शाळेकडे उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून तात्काळ मदत मिळू शकेल. मुलांच्या भावनिक सुरक्षिततेवरही लक्ष ठेवणे गरजेचे आहे. त्यामुळे शाळेत आणि घरी संवाद साधताना मुलांना प्रेमळ आणि विश्वासार्ह वातावरण द्यावे, जेणेकरून कोणतीही समस्या असल्यास ती ते बोलून दाखवू शकतील, अशी चर्चा पालक सभेत करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक चार, इंटरनेट वापर करताना घ्यायची काळजी. या सभेत पालकांना इंटरनेट वापर करताना मुलांच्या सुरक्षिततेबद्दल सांगताना इंटरनेट हे मुलांच्या शिकण्यासाठी आणि मनोरंजनासाठी उपयुक्त असले तरी त्याचा सुरक्षित वापर अत्यंत महत्त्वाचा आहे, असे सांगितले गेले. लहान मुलांना इंटरनेटवर काय पाहावे आणि काय टाळावे हे शिकवणे गरजेचे आहे. मुलांनी कोणत्याही अपरिचित व्यक्तींशी ऑनलाईन संवाद साधू नये, याची पालकांनी खबरदारी घ्यावी. इंटरनेटवर काही साईट्स आणि ॲप्स पालकांच्या देखरेखीखालीच वापरावेत. मुलांना सोशल मीडिया किंवा गेमिंग प्लॅटफॉर्मवर कोणतीही खाजगी माहिती शेअर करू नये हे सांगावे. इंटरनेटवर येणाऱ्या अनोळखी लिंक आणि जाहिरातींवर कधीच क्लिक करू नये, कारण त्या धोका निर्माण करू शकतात. पालकांनी मुलांच्या इंटरनेट वापरावर लक्ष ठेवावे आणि त्यांना योग्य ठराविक वेळेतच इंटरनेटचा वापर करू द्यावा. मुलांच्या वयाला अनुरूप सुरक्षितता सेटिंग्ज आणि फिल्टर्सचा वापर करावा. विषय क्रमांक पाच, सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तक्रारपेटी बसवणे. या सभेत पालकांसोबत चर्चा करताना सी सी टी व्ही कॅमेरे शाळेत बसवणे तसेच तक्रारपेटी बसवणे याचे शासन निर्णय वाचून दाखवले गेले. त्याचप्रमाणे या गोष्टींची शाळेस का आवश्यकता आहे या विषयांवर पालकांसोबत सखोल चर्चा करण्यात आली. सी सी टी व्ही कॅमेरे व तक्रारपेटीचा मुलांना काय व कसा उपयोग होऊ शकतो यावर देखील या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक सहा, गुड टच बॅड टच मार्गदर्शन. या सभेत मुलांना सुरक्षित ठेवणे हे आपले प्रमुख उद्दिष्ट असले पाहिजे असे पालकांना सांगितले गेले. लहान मुलांना त्यांच्या शरीराविषयी जागरूक करणे आणि त्यांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श यातील फरक समजावून सांगणे अत्यावश्यक आहे. मुलांना समजावून द्या की गुड टच म्हणजे असे स्पर्श जे त्यांना सुरक्षित आणि आरामदायक वाटतात, जसे की पालकांनी प्रेमाने केलेला स्पर्श किंवा शिक्षकांचा आधार. मात्र बॅड टच म्हणजे असा स्पर्श ज्यामुळे त्यांना अस्वस्थ आणि घाबरल्यासारखे वाटते. अशा वेळी मुलांनी लगेचच नाही म्हणायला शिकावे आणि त्या ठिकाणाहून दूर जावे. पालकांनी मुलांशी नेहमी मोकळेपणाने संवाद साधावा, जेणेकरून मुलांना अशा प्रसंगांचा सामना केल्यास ते घरी सांगण्यास घाबरणार नाहीत. मुलांना सांगावे की त्यांचे शरीर फक्त त्यांचे आहे. कोणालाही त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या शरीराला स्पर्श करण्याची परवानगी नाही. कोणत्याही वाईट स्पर्शाची शाळेत किंवा घरी न घाबरता माहिती द्यावी आणि पालकांनी हे गांभीर्याने घ्यावे. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते स्वतःची सुरक्षितता जपण्यात सक्षम होतील. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक सात, ऐनवेळेचे विषय. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही तक्रारपेटी शाळेत बसवणे, मुलांची शारीरिक व भावनिक सुरक्षितता या विषयावर चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे आपण विद्यार्थी सुरक्षा समिती अहवाल लिहू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.